नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक ब्रेकिंग न्यूज आहे, उद्यापासून घरगुती गॅस सिलेंडर इतक्या रुपयांनी होणार स्वस्त. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता LPG gas price काय आहे उद्यापासून घरगुती गॅस सिलेंडर ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, LPG gas price today, उद्यापासून घरगुती गॅस सिलेंडर इतक्या रुपयांनी स्वस्त, पहा नवीन किंमत. LPG gas price today. केंद्रात NDA सरकार पुन्हा स्थापन झाल्यामुळे महागाईपासून जनतेला दिलासा मिळावा यासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेतले जातील अशी शक्यता आहे. काही मीडिया रिपोर्टनुसार केंद्र सरकार सर्व ग्राहकांना गॅस सिलेंडरवर सबसिडी देण्याची योजना तयार करत आहे. बघा, आधी फक्त उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांनाच गॅस सिलेंडरवर सबसिडी दिली जात होती. या योजनेत महिलांना 300 रुपयाची सबसिडी मिळत होती, ज्यामुळे त्यांना 903 रुपयाच्या गॅस सिलेंडरची किंमत फक्त 703 रुपये भरावी लागत होती. आता सरकार ही सबसिडी सर्व गॅस ग्राहकांना देण्याचा विचार करत आहे. बघा, या महागाईच्या काळात सर्वसामान्य ग्राहकांना दिलासा देण्यासाठी सरकार लवकरच LPG gas सिलेंडरवर सबसिडी देणार आहे. सूत्राच्या माहितीनुसार ही सबसिडी केवळ उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांनाच नव्हे तर सर्व गॅस ग्राहकांना दिली जाणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना या महागाईपासून दिलासा मिळेल. बघा, नुकत्याच झालेल्या या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सरकारकडून आणखीन काही मोठ्या घोषणा अपेक्षित आहेत. यात गॅस सिलेंडरच्या किमती 100 ते 300 रुपयांनी कमी होऊ शकतात. ही किंमत कमी झाली तर गरीब कुटुंबांना मोठा दिलासा मिळेल. बघा, गॅस सिलेंडरवर सबसिडी. गॅस सिलेंडरवर सबसिडी देणे ही महागाईवर नियंत्रण मिळवण्यासाठी सरकारच्या उपाययोजनेचा एक भाग आहे. यामुळे सर्वसामान्य कुटुंबांना दिलासा मिळेल आणि त्याची आर्थिक परिस्थिती सुधारेल. उज्ज्वला योजनेच्या महिला लाभार्थ्यांसाठी मोफत गॅस सिलेंडर. या उज्ज्वला योजनेच्या महिला लाभार्थ्यांना वर्षभरात 3 मोफत गॅस सिलेंडर देण्याचा प्रस्ताव राजस्थान सरकारने आणला आहे आणि इतर राज्यातील महिला देखील अशी मागणी करत आहेत. याचा आर्थिक फायदा एकूणच गॅस सिलेंडरवर सबसिडी मिळाल्यामुळे सर्वसामान्य कुटुंबांना आर्थिक फायदा होईल. त्यामुळे त्यांच्या घरगुती खर्चात मोठी बचत होईल आणि जीवनमान उंचावेल आणि सरकारच्या या निर्णयामुळे अनेक कुटुंबांना दिलासा मिळेल. बघा, गॅस सिलेंडरच्या किमतीत घट कशा पद्धतीने?
गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्यास सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळेल आणि त्यांच्या रोजच्या खर्चात कपात होईल आणि त्यांच्या जीवनशैलीत सुधारणा होईल आणि सरकारने हे घेतलेले पाऊल महत्त्वाचे ठरेल. NDA सरकार पुन्हा सत्तेत आल्यामुळे या महागाईपासून दिलासा मिळावा यासाठी सरकारकडून काही महत्त्वाचे निर्णय अपेक्षित आहेत. यात सर्वसामान्य गॅस ग्राहकांना सबसिडी देण्याचा विचार आहे आणि या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळेल. या उज्ज्वला योजनेच्या महिला लाभार्थ्यांना वर्षभरात 3 मोफत गॅस सिलेंडर देण्याचा प्रस्तावही महत्त्वाचा आहे आणि गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्यास आणि सबसिडी दिल्यास गरीब कुटुंबांना महागाईपासून दिलासा मिळेल. सरकारच्या या पावलामुळे सर्वसामान्य कुटुंबांना मोठा फायदा होईल आणि त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल. अशा उपाययोजनांची महागाईवर नियंत्रण मिळवणे शक्य होईल आणि सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळवण्यासाठी सरकारने घेतलेल्या या निर्णयाची अंमलबजावणी महत्त्वाची ठरेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी LPG gas या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे उद्यापासून म्हणजे घरगुती गॅस सिलेंडरवर इतक्या रुपयांनी स्वस्त याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.